तर रामराम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋषा आणि दिवाळी मैदान मंदिरातून चार वाजता निघालेला आहे आणि तिथून अ, वेताळ बाबाच्या तिथं आरती झालेली आहे आणि आता दिवाळी मैदान म्हातार बाबाच्या तिथं येऊन त्यांना आमंत्रण दिलं जातं. ह्या सगळ्याविषयी आता पृथ्वीराज राजेमाने ते आपल्याला माहिती देतील.
नमस्कार. आपल्या म्हातारदेवांचा इतिहास असा आहे, बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांच्या स्वप्नामध्ये म्हातारदेव स्वतः आले. त्यांनी सांगितले की मी रायाच्या राशीमध्ये तिथे तुम्हाला सापडेल. आपल्या या मंदिराच्या पाठीमागे शंभर मीटरवर अंतरावरती रायाची रास आहे, तिथे ही मूर्ती सापडली. पण मूर्ती ती उचलत नव्हती. त्यावेळेस आमच्या पूर्वजांनी त्या मूर्तीला हात लावला, त्यावेळेस ती मूर्ती उचलली गेली. त्यावेळेस स्वप्नामध्ये म्हातारबाबांनी सांगितलं की माझं मंदिर उंच ठिकाणी स्थापित करा, ती जागा ती उंच असावी. त्या पद्धतीने इथं म्हातारदेवांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. म्हातारदेव सिद्धनाथांचे वडील आहेत. देव आज त्यांच्या वडिलांना लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी आज या ठिकाणी म्हातारदेवाला भेटण्यासाठी येतात. खऱ्या अर्थानं हिथूनच आपलं दिवाळी मैदान सुरुवात होते. आता इथून पुढे आपला विशीपासून आपल्या दिवाळी मैदानाची सुरुवात झाल्यानंतर खाली मंदिरापर्यंत हे मैदान जातं. तो दिवशी विवाह दिवशी आपल्या देवाचा संध्याकाळी बारा वाजता विवाह सोहळा पार पडतो आणि नंतर एकवीस नोव्हेंबरला जी देवदीपावली म्हणली जाते त्या दिवशी आपला सिद्धनाथांचा रथ उत्सव पार पडणार आहे. मी आत्ताच या ठिकाणी भाऊबीजेला सगळ्या म्हसवड पंचक्रोशीतील लोकांना व सर्व आपल्या महाराष्ट्रातील जे सिद्धनाथांचे भक्त आहेत त्या सगळ्यांना मी सिद्धनाथांच्या देवाच्या रथोत्सवाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.
धन्यवाद.